तर काही शस्त्रांबद्दल आम्हाला माहिती मिळेल का?
नक्कीच नक्कीच. आपण पहिल्यांदा कट्यारींचे काही प्रकार माझ्या कलेक्शनमध्ये आहेत, संग्रहामध्ये आहेत. त्यातल्या मराठा कट्यारीचा तुम्हाला थोडी माहिती देतो. मराठा कट्यार ही अशा प्रकारची असते, म्हणजे एका धातूमध्ये संपूर्ण कट्यार बनवली जाते आणि याला जो धातू वापरला जातो तो पूर्ण पोलादाचा येतो. आणि या पोलादामध्ये देखील काही म्हणजे उत्कृष्ट प्रतीतला पोलाद, ज्याला डेमॅस्कस ब्लेड म्हणजे दमास्कस ब्लेड म्हणतात किंवा वुड्स किंवा सकेला अशा प्रकारची जी पोलाद आहेत त्या पोलादापासून अशा प्रकारच्या कट्यारी किंवा तलवारी मरा मराठ्यांची शस्त्र ही बहुत करून चांगल्या उच्च प्रतीतल्या पोलादापासून बनवली गेलेली सर्व शस्त्र होती. म्हणजे तुम्ही तलवारी घ्या, दानपट्टे घ्या किंवा मराठा खांडा तलवारी घ्या किंवा बिचवा घ्या किंवा जी वाघनखं देखील जी होती त्याच्यासाठी वाघनखांची जी पाती वगैरे असायची ती सुद्धा अगदी उच्च प्रतीतली किंवा दमास्कस ब्लेडपासून देखील त्याची पाती बनवलेली आपल्याला आढळून येतात. या कट्यारी या मराठा कट्यारी म्हणून जास्त आपल्या भागामध्ये प्रचलित आहे. मराठा कट्यार म्हणजे काय, तर मराठा कट्यार ही एकसंध धातूमध्ये येते. म्हणजे ह्या ज्या परज आहे या परजेमध्ये इथे मध्ये पकड असते. ही पकड आणि हे पातं वगैरे आणि ही जी परज येते हे अखंड एका धातूमध्ये बनवलेलं असतं. म्हणजे येथे जोड कुठेच नाहीये. आणि हे जे पातं येतं हे अत्यंत शार्प म्हणजे अगदी धार असलेलं येतं आणि अंकुचीदार टोक येतं आणि इथे पोट किंवा याला मणी म्हटलं जातं. म्हणजे जेणेकरून एखाद्या जाड एखाद्या पृष्ठभागावरती सरफेसवरती जर का कट्यारीचा म्हणजे दगडावरती आघात झाला किंवा लाकडावरती आघात झाला तर त्याचं टोक किंवा अग्र तुटू नये, त्याला ताकद यावी, स्ट्रेंथ यावी म्हणून इथे मणी किंवा पोट दिला जातो. इथे हा धातू किंवा पोलाद हे फुगवून त्याला व्यवस्थित आकार देऊन ते अग्रापर्यंत नेलं जातं, याला मणी म्हणतात. आणि ही ही कट्यार जी असते ही दुधारी असते. हे अत्यंत जवळून मारा करण्यासाठी, अत्यंत दाहक मारा करण्यासाठी कट्यारीचा वापर केला जातो. कट्यारी या जवळपास सर्व सरदार लोक किंवा राजघराण्या घराण्यातली जी लोकं होती ते अशा प्रकारच्या कट्यारी वापरत होते. याच्या पुढे आपण आणखी तुम्हाला मराठा धोप तलवार जी आहे, म्हणजे मराठ्यांच्या आवडत्या शस्त्रांपैकी एक शस्त्र म्हणून या शस्त्राचा उल्लेख होतो. मराठा धोप जातीची तलवार आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे, ही तलवार लांबीला जरी जास्त असली म्हणजे साधारणपणे साडेतीन ते चार फूट लांब येते ही तलवार, परंतु वजन हिचं जास्त नसतंय. म्हणजे काही लोकांना असं वाटतं की ही लांब तलवार आहे तर हिचं वजन जास्त असा असावं वगैरे, किंवा काही मेसेज आता सोशल मीडियावरती फिरतायत की चाळीस किलोची तलवार संभाजी महाराज वापरत होते किंवा पासष्ट किलोची तलवार वापरत होते. हे सगळं खोटं आहे.
काही कोणीतरी ऐकतं व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती काहीतरी कोणी लिहितं आणि तेच खरं मानलं जातं.
हं. हं.
परंतु मी आपल्या माध्यमातून हे सर्वांना सांगू इच्छितो की तलवारींचं वजन जास्त नसतंय, कारण की जेवढं शस्त्र तुमचं हलकं तेवढा जास्त काळ तुम्हाला ते लढाई कर त्या शस्त्राला घेऊन लढाई करता येत होती.
हं. हं.
कारण की जर का शस्त्र जर जड असेल तर समोरचा जो शत्रू आहे त्याच्यावरती घाव आल्यापर्यंत त्याचा घाव आपल्या अंगावरती पडणार.
हं. बरोबर.
आणि तुम्हाला जास्त काळ जर लढाई करायची, लढाई काय असं नव्हतं की पिक्चरसारखं बारा ते तीन, तीन ते सहा चालू आहे असं नसायचं.
हां. हां.
लढाई सुरू झाली तर अगदी दोन दोन चार चार प्रहर किंवा दीड दिवस, दोन दिवस, अडीच दिवस लढाई चालायची.
हं.
तर त्यावेळी तुमचं शस्त्र जेवढं हलकं आहे आणि उच्च प्रतीतल्या पोलादाचं आहे तेवढा ते तुम्हाला सोयीस्कर किंवा ते तुमच्या शत्रूवरती भारी पडायचं.
हं. हं.
आता हे ही जी आहे ही मराठा धोप तलवार आहे.
हं.
हिला फिरंग तलवार किंवा फिरंगी तलवार म्हटलं जातं. फिरंग का म्हटलं जातं तर याची पाती ही त्या काळामध्ये म्हणजे जर्मन किंवा पोर्तुगी पोर्तुगाल किंवा तिकडच्या भागातून ब्रिटिशांच्याकडून वगैरे अशा प्रकारची पाती यायची आणि ही आपल्या इथं ह्या मुठा बनवल्या जायच्या आणि ही पाती ह्या मुठीला इथं फिट केली जायची.
हं.
याची प्रामुख्याने ही अकरा अंग असतात धोप तलवारीची. हा भोवरा आहे, याला गज गांजा किंवा शेंडी म्हणतात.
हं.
इथे कटोरी आहे, ही वाटी आहे. ही बोटांचं संरक्षण करण्यासाठी, बोट हे तर आपण मुठ धरल्यानंतर ह्या बोटांचं संरक्षण करण्यासाठी ही पुढची परज आहे आणि मुठीचं संरक्षण करण्यासाठी ही वरची परज आहे.
मूठ. हां. हं.
याला ठोले म्हटलं जातं आणि याला चिमटा किंवा रिबीट, इथे याला नख म्हटलं जातं. आणि इथे या नखामध्ये पातं आणि मूठ इथे रिबिटिंग करून, हे बघा हे रिबीट आहे,
हं.
इथे हे रिबीट फिट केलं जातं, म्हणजे पातं आणि मूठ इथे रिबिटिंग करून फिट केली जाते.
त्याच्यामध्ये फिट केलं जातं. हां, हां. हलवून हां. हं, हं.
आणि इथून पुढे तलवारीचा पात्याचा भाग सुरू होतो.
हं.
ही, ही पाठ आहे, ही नाळ आहे.
हं.
इथून पुढे पाठ इथपर्यंत येते, वरती पिपळा जो प्रकार आहे पिपळाचा भाग येतो आणि पुढे अग्र येतं आणि इकडच्या बाजूला धार येते.
हं. हं.
या तलवारी सरळ धोप तलवारीच्या प्रकारातल्या आहेत. या घोड्यावरून मारा करण्यासाठी लढाईमध्ये वापरल्या जायच्या. याचं वजन बाराशे साठ ग्रॅम ते बाराशे सत्तर ग्रॅमपर्यंत आढळून येतं. काही धोप तलवारी या तेराशे साडेतेराशे ग्रॅमच्या देखील आपल्याला आढळून येतात, परंतु बहुत करून या धोपच्या तलवारींचं वजन अकराशे ते बाराशे सत्तर ग्रॅमपर्यंतच आढळून येतं. म्हणजे जे बाकीचे जे मेसेज वगैरे ते फिरवतात हे खूप खोटे आहेत.
तीस चाळीस किलोची तलवार असायची किंवा काय.
हां, की एवढी तलवार शक्यच नाही आहे ते.
हां.
तुम्ही विचार करा की जर तुमच्याकडे तीस चाळीस किलोची तलवार आहे, माझ्याकडे मी तुमच्या पुढे लढाईला आहे, लढणं शक्य होत नाही ना.
लढणं शक्यच नाही त्या तलवारीवर. बरोबर.
मग काही गोष्टी आहेत ह्या म्हणजे सांगीव ऐकीव आहेत. हा, आता बरेच जण उदाहरण देतात की मग ती जेजुरीच्या खंडेरायाच्या तिथं तलवार आहे ती बेचाळीस चाळीस किलोची आहे, किंवा पालीच्या खंडोबाच्या तिथली तलवार आहे ती पन्नास साठ किलोची आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हां. हां.
त्या देवाला वाहिलेल्या तलवारी, त्या लढाईत वापरलेल्या तलवारी नाही आहेत, म्हणजे लढाईसाठी वापर केलेला नव्हता.
हं, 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 हं. हं.
काही मोठ्या घराण्यांनी किंवा काही जे काही देवाचे भक्त होते त्यांनी त्या देवाला अर्पण केलेलं आहे.
हं.
देवाला बाबा माझ्यातर्फे मी बाबा एक डाग कुठला तरी की मी तुम्हाला काही जण दागिने वगैरे करतात देवासाठी, काही जण तिथे बाबा दिवे समया वगैरे हे करतात, तसं काही जण हां काही जण शस्त्र वगैरे हे करतात.
हां. हं. हं, हं. दान करतात.
तर ते देवाला तोला मोलाचं शस्त्र म्हणून ते चाळीस पन्नास किलोची तलवार वगैरे ती वाहिली जायची.
हां, हां, हां.
मग त्याचाच कोणीतरी असं बेस पकडून असं सांगितलं की तिथे चाळीस किलोची तलवार आहे म्हणजे त्या काळातली ही तलवार आहे, तर मग त्यावेळेसच्या तलवारी अशाच होत्या.
हां. हां. किंवा त्याच तलवारीनी लढलं जायचं असं.
परंतु हां परंतु ते खरं नाही आहे.
हां.
तलवारी या शस्त्र ही जवळपास अशाच वजनात यायची, हजार दीड हजार ग्रॅमपर्यंतची शस्त्र जास्त करून पाहायला मिळतात.
हं.
काही राजस्थान भागात आहेत शस्त्र जी चार पाच किलोच्या पण तलवारी आहेत, आज देखील त्या पाहायला मिळतात, त्यांच्या म्युझियममध्ये आहेत, तिथल्या संग्रहालयामध्ये आहेत.
हं. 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 हं.
परंतु त्या भेटीसाठी वापरण्यात यायच्या, म्हणजे गिफ्ट आयटर आर्टिकल्स आपण जे म्हणतो त्याच्यासाठी, त्याच्यावरती मग सोन्या चांदीतलं काम केलेलं पण असायचं, मग ते गिफ्ट आर्टिकल्स असायचे.
हां, हां. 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 हं.
मग त्या घराण्याला मोठी तलवार म्हणजे अशा धोप तलवारीतला एक चांगला मोठा प्रकार केला, एकदम उंच असा किंवा सहा सात फूट लांब आणि वजनाला जास्त वीस तीस किलो चाळीस किलोचा केला आणि तो त्याच्यावरती सोन्या चांदीतलं काम वगैरे करून ती तुम्हाला एक गिफ्ट आर्टिकल की बाबा या घराण्यानी त्या घराण्यातल्या मोठ्या माणसाला ती वस्तू प्रेझेंट म्हणजे भेट म्हणून दिलेली आहे.
हं. भेट. हं. हं.
त्या अशा तलवारी पाहायला मिळतात, परंतु काही त्या काहीच प्रमाणात आहेत, पण त्या लढाईला नाहीत ना वापरल्या गेल्या.
हं, हं.
माणसं त्याच्या मागचा उद्देश पाहत नाही, त्या सर्व लढाईसाठी वापरलेल्या नव्हत्या.
हं. बरोबर.
लढाईसाठी अशी शस्त्र, हलकी शस्त्र वापरली जायची.
हं.
आणि बरीच जण माणसं म्हणतात की याच्या मुठा मग लहानच कशा, म्हणजे आपला हात आपला बसतोय, मग त्यावेळेसची तर माणसं धिप्पाड होती होती, परंतु सगळीच माणसं तेवढी धिप्पाड नव्हती.
हं, हं. हां.
तुम्ही आज बघा, मी एक साधं उदाहरण उदाहरण देतो, मी बऱ्याच ठिकाणी हे उदाहरण देतो की आज बघा अमिताभ बच्चन आहेत, अमिताभ बच्चन सहा साडेसहा फूट उंच आहेत, पण सगळेच अमिताभ बच्चन एवढे उंच आहेत का या काळामध्ये?
बरोबर. हं. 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 हो. नाही.
नाही. शंभरातले एक पाच ते सहा जण असतील.
हो.
तसंच त्या काळामध्ये शंभरातले मी म्हणतो दहा ते बारा जण असतील.
हो.
आत्ता पाच ते सहा जण, त्यावेळी दहा बारा जण असतील, पंधरा जण असतील, पण सगळेच तेवढे उंच किंवा धिप्पाड नव्हते.
हं.
बाकीचे ऑन अन ॲव्हरेज जी काही उंची किंवा माणसांची शरीरं होती ही आपल्यासारखीच होती, साडेपाच सहा पावणे सहा फूट उंच किंवा काही पाच पाच तीन इंच किंवा पाच चार इंच असे.
हं. हं, हं, हं.
छत्रपती शिवाजी महाराजांची उंची देखील तशीच होती.
हं.
म्हणजे असं नाही आहे की सगळीच माणसं त्यावेळेस धिप्पाड होती, असं नाही आहे.
हां.
परंतु स छत्रपती शिवाजी महाराजांची कामगिरी ही अतुलनीय होती.
हो.
त्यांची उंची जरी तुम्ही उंची मोजू नका, त्यांच्या कार्याची उंची पाहिली तर तो मा खरोखर chhatrapati shivaji maharaj हे युगपुरुष होते.
हो. कार्याची उंची महत्त्वाची. हो.
त्यांनी जे पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे कार्य केलेलं आहे ते आजच्या माणसांना शंभर दोनशे वर्ष जरी गेली तरी ते होऊ शकत नाही.
हं. नाही होऊ शकत.
अगदी कुठलंही उदाहरण घ्या, त्यांनी बांधून घेतलेले गडकिल्ले पहा किंवा त्यांनी बनवून घेतलेली शस्त्रास्त्र पहा, त्यांनी बनवून घेतलेली गुर्राब म्हणजे जी जहाजं आहेत ती देखील इतकं सुंदर सुंदर, त्यांचं प्रत्येक गोष्टीचं सुंदर नियोजन होतं.
हं. हं, हं. हं.
युगपुरुष का म्हटलं जातं? शिवाजी महाराजांनी दूरदृष्टी खूप ठेवली.
हं.
पुढे म्हणजे एक किल्ला लढवण्यासाठी औरंगजेब जर आला तर एक किल्ला घेण्यासाठी त्याला एक वर्ष लागेल, असे छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रात तीनशे साठ किल्ले होते.
हं. हं.
मग तीनशे साठ वर्ष त्याला लागतील तीनशे साठ किल्ले घ्यायचे झाले तर त्याचं आयुष्य निघून जाईल, परंतु तो यामध्ये म्हणजे त्याच्या जो काही त्याचा उद्देश आहे त्यात तो सफल होणार नाही.
हो. हो, हो, हो. हां, शक्य नाही आहे. हं. बरोबर.
असे अभेद्य किल्ले आणि शस्त्रास्त्र शिवाजी महाराजांनी छान बनवून घेतले. यापुढे तुम्हाला मी एक दानपट्टा नावाचं एक शस्त्र दाखवणार आहे.
हं.
याला दानपट्टा म्हटलं जातं. म्हणजे आता हे पहा तुम्ही, हा आतमध्ये याला पकड इथे असते आणि ही कडी येते आणि हे जे वरचं आहे हा हँडल, किंवा ह्याला बोली भाषेमध्ये आता काही माणसं याला हँडल म्हणतात, परंतु याचं खरं याला खरं नाव आहे खोबळा.
हं. हं.
याच्या आत खोबळ्याच्या आतमध्ये पकड असते, आतमध्ये तुम्ही हात घालून हे असं पकडू शकता. आणि याची लांबी सुद्धा चार फूट साडेचार फुटापर्यंत आपल्याला पाहायला मिळते.
हं.
याचं वजन देखील साधारणतः दीड पावणे दोन किलोपर्यंतच येतं, जास्त वजन येत नाही. काही सव्वा किलोचे पण दानपट्टे पाहायला मिळतात, काही लहान मुलांचे दानपट्टे सुद्धा पाहायला मिळतात.
हं.
म्हणजे लहान मुलांना सर्वांसाठी तलवारी, दानपट्टे, कट्यारी असे देखील शस्त्रास्त्र द्यायचे होते.
हं.
त्याच्या मागचा उद्देश काय होता तर त्यांच्या मनगटामध्ये ताकद यावी, त्यांची मनगटं तयार व्हावीत, म्हणजे लढण्यासाठी पुढे योद्धा तयार करण्याची ती त्यांची सु हा तयारी असायची.
हं. हं. तयारी.
मग लहान कट्यारी ज्या असतात त्यांना बच्चा कट्यारी म्हणतात किंवा छोट्या मुलांच्या कट्यारी म्हटलं जातं.
हं. हं, हं, हं.
लहान दानपट्टे असतात, लहान छोट्या तलवारी येतात त्यांना निमछा तलवारी वगैरे म्हटलं जातं.
हं.
अशा प्रकारची शस्त्र लहान मुलांसाठी मुलींसाठी देखील बनवली जायची.
हं.
हे देखील हे दानपट्टा जे शस्त्र आहे हे देखील प्युअर पोलादामध्ये आहे, ओरिजिनल पोलादात आहे. या या खोबळ्यामध्ये इथे मागे कडी आहे मनगटाच्या मागे आपल्याला सपोर्ट करण्यासाठी, आणि इथे पकड आहे.
हां. हं.
इथे पकड घेतल्यानंतर इथे हे पातं आहे, हे पातं याच्या चिमट्यामध्ये किंवा याला जिबाळी पण म्हटलं जातं.
हं.
हा चिमटा आहे,
हं.
हा चिमटा आहे. या चिमट्यामध्ये रिबीट एक दोन तीन इथं अशी तुम्हाला होल दिसेल आणि याला रिबीट केलेली दिसली.
हं, हं, हं. हं.
तर या याच्यामध्ये रिबीट केलेले आहेत.
हं.
रिबीट करून हे पातं या खोबळ्यामध्ये फिक्स केलेलं असतं किंवा पॅक केलेलं असतं.
फिक्स केलेलं. हां. हां.
आणि मग हा दानपट्टा हा त्या काळात लवचिक असेल, हा आता थोडासा त्याला हार्डनेस आला.
हं.
आता जवळपास तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे शस्त्र आहे.
हं. हं.
वापर नसल्या कारणानं त्या धातूवरती म्हणजे वातावरणाचा परिणाम झाला आणि ते थोडं कडक झालेलं आहे, तरी थोडाफार हलतोय पहा, थोडंसं फ्लेक्झिबिलिटी त्याला आहे अजून, लवचिकता अजून शिल्लक आहे.
हां, हां, हां. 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 आहे.
याची उंची साधारणपणे सा चार साडेचार फुटापर्यंत येते. हे मराठ्यांच्या आवडत्या शस्त्रांपैकी एक शस्त्र आहे.
ओके.
दानपट्ट्याच्या वारामध्ये माणूस क्वचितच जगेल, इतका जबरदस्त वर्मी घाव बसतो याने.
हं. हं.
दानपट्ट्याचे वापर केलेल्याचे उल्लेख बऱ्याच ठिकाणी तुम्हाला जीवा महाले, किंवा बाजीप्रभू देशपांडेंनी घोडखिंडीमध्ये दानपट्टा वापरल्याची पण उल्लेख आहेत.
हं, हो. हो. हो.
दानपट्टा हे अत्यंत घातक शस्त्र आहे, म्हणजे वार एक जर झाला तर माणसाची फाकडी करू शकतं, एवढा जबरदस्त वार बसतो. आणि दानपट्टा वापरणाऱ्याला पट्टेकरी म्हणून म्हटलं जायचं, म्हणजे पट्टेकरी, पट्टेकऱ्यांना मान खूप मोठा होता.
हं. हं, हं. हं.
म्हणजे जवळपास असंच गृहीत धरा की दहा ते बारा तलवारबाज is equivalent to एक दानपट्टा म्हणजे पट्टेकरी, एवढी म्हणजे त्यांना आता ते प्रमाण जास्त आहे, मी तुम्हाला कमी सांगतोय, परंतु एवढा मान किंवा मरातब जो होता, मान मरातब तो पट्टेकऱ्यांना होता.
हां. हां, हां. हं, हं, हं.
हे अत्यंत हे दुधारी शस्त्र आहे, अत्यंत घातक मारा करण्यासाठी याचा वापर होतो.
हं.
हे ओरिजिनल सतराव्या शतकातलं शस्त्र आहे. अशा प्रकारची आपल्याकडे जवळपास दीड ते दोन हजार शस्त्र आपल्या संग्रहामध्ये आहेत. ओरिजिनल लढाईमध्ये वापर केलेली सर्व शस्त्र म्हणजे भाले, बरचे, वाघनखं, बिचवे, दानपट्टे, तलवारी, तलवारींचे अनेक प्रकार, निमछा वगैरे किंवा खांडा तलवारी, खंजीर, खंजीरांचे प्रकार, परत अजून बिचवे, बिचव्यांचे प्रकार, समशेरी, जांभिये, वाघनखं, अशा वाघनखांचे वगैरे असे भरपूर प्रकार आहेत.
अरे वाह! हां. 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 हं. हं. हं.
आता हा मराठा खांडा तलवार आहे, हिला मराठा खांडा तलवार म्हणतात.
हं.
हिची अंगसुद्धा बऱ्यापैकी तशीच आहेत. हा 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 बोवरा, हे गज, गांजा किंवा शेंडी, इथे वाटी, कटोरी आणि हा मुस्कळ, याला मूठ किंवा मुस्कळ म्हणतात.
भोवरा. हं, हं. हं. हां, हां.
ही पुढची बोटांची परत संरक्षण करण्यासाठी, ही वरची परत, हे ठोले आणि इथे हे नख, आणि नखामध्ये हे पातं फिट केलेलं असतं.
हं. हं.
परंतु खांड्याचं पातं हे दुधारी असतं, हे पिपळ्यापासून पुढे असतं.
हं.
काही पूर्ण पण दुधारी पाती आपल्याला पाहायला मिळतात खांड्याची, परंतु याला चिमटा आहे बघा, इथून हा याला चिमटा म्हटलं जातं.
हं. हां.
हे डेकोरेटिव्ह आयटम्समध्ये येतं, म्हणजे याला थोडं सजवलेलं आहे म्हणून हे नक्षीकाम केलेलं आहे.
हां, नक्षीकाम केलेलं आहे त्याच्यावर.
आणि इकडून परत हे पूर्ण पातं येतं. हे दुधारी प्रकारातलं शस्त्र आहे.
हं.
आणि खांडा हे अनादी काळापासून, म्हणजे तुम्ही जर का रणचंडी माता किंवा कालिका माता वगैरे ज्या उग्र रूपातल्या ज्या देवी आहेत त्यांच्या म्हणजे अष्टभुजाधारी, दशभुजाधारी, द्वादु द्वादशभुजाधारी ज्या म्हणजे बारा हात असलेल्या देवीचं वगैरे रूप जर पाहिलं तर त्यात बघा त्यांच्या हातात जे आयुध आहेत, म्हणजे काही धनुष्यबाण असतात, काही ठिकाणी कुऱ्हाड म्हणजे परशु असतो, काही ठिकाणी द बाकीचे हे येतात शस्त्र, तसं एक तलवार येते, खांडा तलवार, ती ही खांडा तलवार.
हं. देवी, हां. हं, हं. हं, हं. हां. हं. हां. हं. हं, हं, हं. शस्त्र असतात. हं. हं.
अशा प्रकारच्या तलवारी हे त्या काळातले जे कोणी मोठे सरदार किंवा राजघराण्यातल्या व्यक्ती होत्या त्याच प्र घरातली माणसं अशा प्रकारच्या तलवारी वापरायची किंवा धोप तलवार.
हां, हां, हां. हां. हं.
या तलवारी सामान्य जे कोणी म्हणजे सैनिक होते किंवा मावळे होते त्यांना अशा प्रकारच्या तलवारी वापरण्याला नसायच्या, त्यांना दुसऱ्या ज्या चंद्राकार तलवारी आहेत ते दाखवतो तुम्हाला.
हं, हं. हं.
त्या चंद्राकार तलवारी अशा प्रकारच्या तलवारी त्यांना त्या वापर वापरत असायच्या.
हं.
फक्त अशा प्रकारच्या तलवारी या फक्त त्या काळातले जे कोणी मोठे सरदार किंवा राजघराण्यातले व्यक्ती आहेत त्याच वापरायचे.
मोठे सरदार असतील. हां, हां, हां.
आता हे पहा, हे अशा प्रकारच्या तलवारी हे मावळे वगैरे वापरले जायचे.
हं.
आता याची लांबी लहान आहे, यातल्या जवळपास छत्तीस इंचापर्यंत आपल्याला स म्हणजे चंद्राकार तलवार वगैरे पाहायला मिळते.
हं.
ही मराठा मुठीची, मराठा हँडलची ही तलवार आहे.
हं.
मराठा समशेर म्हणतात याला.
म्हणजे हां, शिवाजी महाराजांच्या काळात जे सरदार युद्धासाठी वापरायचे ती हीच.
हा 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 सरदार किंवा जे काही सैनिक होते, मावळे होते, ते अशा प्रकारच्या तलवारी वापरायचे.
हां, मावळे त्यांचे. हं.
अशा या प्रकार या तलवारींमध्ये भरपूर प्रकार आहेत. अजून तुम्हाला मी काही प्रकार दाखवतो.
हं. हं.
ते काळ्या ह्याच्यात मराठा समशेर प्रकारातली एक तलवार आहे. आता याला म्यान मी आता करून घेतलेला आहे.
हां. हां.
याला चिमटा समशेर म्हटलं जातं.
हं.
चिमटा का म्हटलं जातं, तर हे पातं जे आहे हे मुठीमध्ये फिट करण्याच्या अगोदर हे पातं एका चिमट्यामध्ये बसवलं आहे. बघा, हा चिमटा आहे, हा चिमटा आहे.
हां, हां. हां.
ह्या चिमट्यामध्ये असा चिमटा आहे, ह्या चिमट्याच्या फास्यामध्ये हे पातं फिट केलेलं आहे आणि ते पातं मुठीमध्ये पॅक केलेलं आहे.
हं, चिमट्यामध्ये. हं, हं, हं.
आणि ही मराठा धाटणीची मूठ आहे
हं.
आणि हे मराठा समशेर प्रकारामधली ही तलवार येते.
हं.
अशा प्रकारच्या तलवारी त्या काळातले सैनिक, मावळे किंवा सरदार लोक अशा प्रकारच्या तलवारी वापरत होते.
हं. हं. हं.
धोप वगैरे तलवारी ज्या होत्या त्या मोठ्या मोठ्या फळीतले जे त सरदार किंवा राजघराण्यातले व्यक्ती होते त्याच तिक त्याच लेवलची माणसं त्या तशा प्रकारचे शस्त्र वापरत होते.
सरदार, हां, हां.
आता आपण पुढचं तुम्हाला एक शस्त्र दाखवणार आहे. हा आहे बिचवा.
हं.
बिचवा बऱ्यापैकी खूप लोकांना माहिती आहे, कारण की बिचवा हा अफजल खान वादाच्या वेळेस वापरला गेला होता.
हं.
बिचवा आणि वाघनख, तुम्हाला वाघनख सुद्धा पुढे मी दाखवणार आहे.
हं, वाघनख. हां.
हा बिचवा हा असा पकडण्याची पद्धत आहे. बिचव्याचा वार हा नेहमी, आता ज्यावेळेस अफजल खानाने शिवाजी महाराजांना मिठी मारली त्यावेळेस शिवाजी महाराजांनी बिचव्याचा वार असा आडवा केलेला आहे.
हं. हं.
बऱ्याच ठिकाणी असं आम्ही वाचण्यात आलेलं आहे, असं आडवा वार केला गेलेला आहे.
हं, हं, हं.
असा वार करण्यासाठी हे अस्तनीत लपवण्यासाठी शस्त्र ठेवलं जायचं बिचवा.
हं.
हे म्हणजे जे आतमध्ये म्हणजे बाहीच्या इथं अस्तनीत किंवा आतमध्ये अंगरख्यामध्ये दडवलं जायचं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
ही अशा प्रकारचे बिचवे हे त्या काळामध्ये सर्रास त्या काळातल्या ज्या काही स्त्रिया होत्या त्या देखील संरक्षणासाठी अशा प्रकारचे बिचवे वापरायचे.
हं. हं.
त्याचप्रकारे वाघनख हे देखील छुपशस्त्र या प्रकारातलं आहे, ते पण तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे.
हं.
बिचवे हे पूर्ण पोलादात बनवले जातात. हा भोवरा आहे, ही परज आहे बोटांचं संरक्षण करण्यासाठी.
हं. हं.
मराठ्यांच्या शस्त्रांना बऱ्यापैकी बोटांचं संरक्षण होण्यासाठी परज असलेली तुम्हाला पाहायला मिळेल.
हं.
मी मगापासून तुम्हाला जे सांगतोय की या तलवारीच्या पुढे ही परज आहे बोटांचं संरक्षण करण्यासाठी किंवा मुठीचं संरक्षण करण्यासाठी, परज ही बोटांचं संरक्षण करण्यासाठी वापरली जायची.
हो. हं. हो. हं. हं.
आणि पुढे मग चिमटा आणि चिमट्याच्या मध्ये पातं बसवलं जायचं.
पाहतो. हं.
जवळून वार करण्यासाठी किंवा जवळून मारा करण्यासाठी बिचव्याचा वापर व्हायचा. अशा प्रकारच्या बिचव्यांना किंवा वाघनखांना किंवा बाणाच्या टोकांना किंवा कट्यारींच्या टोकांना त्यावेळेस अगदी एकदम जहरी जालीम विष लावलं जायचं, नागाचं वगैरे विष लावलं जायचं, जेणेकरून एक वरच्यावर अंगाला वार जरी झाला तरी सुद्धा त्या विषाचा रक्तामध्ये प्रभाव होऊन तो समोरचा जो शत्रू आहे तो गारद व्हावा, याच्यासाठी तो म्हणजे ती आयडिया केलेली असायची.
हं. हं. हं, हं, हं. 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 हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर जांभिया नावाचा तुम्हाला एक खंजिराचा प्रकार दाखवतो मी. हा एक खंजिराचा प्रकार आहे.
हं.
म्हणजे अरेबियन वगैरे जे माणसं होती किंवा मुघल होते ते अशा प्रकारचे खं खंजीर वापरायचे, त्याला जांभिया म्हटलं जातं.
हं.
आणि काही ठिकाणी वाचनात देखील असं आलेलं आहे की शिवाजी महाराजांवरती ज्यावेळेस अफजल खान अफजल खानाने ज्यावेळेस वार केला भेटीमध्ये, शिवाजी महाराज आणि अफजल खानाच्या भेटीमध्ये, त्यावेळेस अशाच प्रकारच्या जांभियाचा वार केलेला गेलेला आहे, असं बऱ्याच ठिकाणी लिखाणामध्ये आमच्या वाचनात आलेलं आहे.
वार केला. हां, हां. हं, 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 हं.
तर हे हा जांभिया हा देखील सोळाव्या सतराव्या शतकातला जांभिया आहे.
हां.
हे सगळे उत्कृष्ट प्रतीतल्या पोलादात बनवले गेलेले आहेत. जांभियाची मुठी ही धातूपासून बनवलेली आहे, पण काही मुठी ह्या तुम्हाला लाकडापासून किंवा शिंगांच्या म्हणजे जे प्राण्यांची शिंग असतात त्यांच्या शिंगांपासून बनवलेले किंवा काही हस्तिदंत जे असतात, हत्तीचे दात, हस्तिदंतापासून बनवलेले देखील मुठी तुम्हाला आढळून येतात.
हं. प्राण्यांची शिंग असतात. हां. हं. हं, हं, हं. हं.
आणि पुढे पोलादाचं पातं बसवलं जातं.
पाहतो.
काही जांभियांवरती आणि हँडलवरती म्हणजे मुठीवरती सोन्या चांदीचं काम केलेलं देखील आपल्याला आढळून येतं.
हं.
हे जवळून मारा करण्यासाठी किंवा फेकून मारण्यासाठी किंवा गळा चिरण्यासाठी जांभिया वापरले जायचे.
हं. हं, हं, हं.
अशाच प्रकारे आपण तुम्हाला अजून काही भाल्यांचे वगैरे प्रकार आहेत किंवा काही खंजिरांचे प्रकार आहेत आपण दाखवणार आहे.
हं.
एक सर्पिणी खंजीरचा प्रकार तुम्हाला दाखवतो.
हं.
म्हणजे सापाच्या आकाराप्रमाणे याचा पात्याचा आकार आहे.
हं.
म्हणजे सर्पिणी तलवार असते तसं सर्पिणी खंजीरचे प्रकार सुद्धा आहेत.
हां.
हे जुने आहेत, साधारणतः अठराव्या सतराव्या शतकातले हे आहेत.
हं.
असा असा नागमोडी आकार आहे.
नागमोडे आकार आणि पूर्ण पोलादामध्ये बनवलेले असतं का हे?
आणि हे हा संपूर्ण पोलादामध्ये आणि याची मूठ बघा, ही लाकडामध्ये किंवा शिंगाटामध्ये म्हणजे प्राण्यांच्या शिंगापासून बनवले जाते.
लाकडी मूठ आहे. हां, हां, हां.
याचा वार म्हणजे शरीरात जर खुपसला तर ते जाताना असं असं आडवं तिडवं जाणार, त्यामुळे तो घाव मोठा होणार आणि परत तो ओढताना देखील तो घाव मोठा होऊन तो माणूस किंवा तो शत्रू दगावला जाईल, याच्यासाठी त्याचा आकार तो असा सर्पिणीने दिला गेलेला आहे.
तर आणि हं. बाहेर बाहेर हं, बरोबर. हां.
हा खंजिराचाच एक प्रकार आहे.
हं.
याला बघा, प्राण्यांच्या हाडापासून बनवलेली एक मूठ लावलेली गेलेली आहे.
प्राणी. हां, हां.
हे जुन्यातले आहेत, सतराव्या अठराव्या शतकातले हे.
हं.
अशा प्रकारचे खंजीर देखील माझ्या काही संग्रहामध्ये आहेत. इथे आपण एक भाल्याचा प्रकार तुम्हाला दाखवतोय. हा आत्ताच दोन दिवसापूर्वीच माझ्या कलेक्शनमध्ये आलेला आहे.
हं, हं.
भाले जवळपास दीडशेपेक्षा जास्त माझ्या कलेक्शनमध्ये आहेत.
वेगवेगळे भाल्यांचे प्रकार आहेत, म्हणजे गजकुंत, पदकुंत, अश्वकुंत, फेकून मारण्याचे भाले, शिकारीचे भाले, विटा भाला असे भाल्यांचे विविध प्रकार आहेत.
हां. हं, हं.
गजकुंत म्हणजे हत्तीवरून फेकून मारण्याचा भाला जो आहे त्याला गजकुंत भाले म्हणतात.
हां, हां.
अश्वकुंत भाले म्हणजे तुम्ही घोड्यावरून फेकून मारण्याचे भाले जे आहेत त्याला अश्वकुंत भाले म्हणतात.
घोड्यावरून.
आणि पदकुंत म्हणजे किंवा पदाधिकुंत भाला म्हणजे जे पायदळ होतं ते जे भाले वापरत होतं त्या भाल्यांना पदाधिकुंत किंवा पदकुंत भाले म्हणतात.
हं. हं. हं.
याला मागे अशी काठी पाच ते सहा किंवा सात फुटाची काठी लावली जायची आणि हा भाल्याचा फाळ आहे, ही गाठ आहे, इथे काठी बसली जाते आणि इथून पुढे हे पातं चालू होतं किंवा फाळ चालू होतो.
हं. हं.
हे अणकुचीदार असतो, याचं टोक तुटलेलं आहे.
हं.
हा जुना आहे, साधारणतः अठराव्या सतराव्या शतकातला असेल. पूर्ण पोलादात बनवले जायचे.
हं.
याच्या व्यतिरिक्त जे भाले आहेत ते शिकारीसाठी, म्हणजे त्या काळामध्ये शिकारीचे राजे महाराज किंवा मोठ्या घराण्यातली जे व्यक्ती असायच्या ते शिकारी वगैरे करायचे, शिकारीचा शौक वगैरे असायचा, तर त्यासाठी काही शिकारीचे भाले वगैरे असायचे, काही विटा भाले वगैरे, मराठा मग त्याला इटकरी म्हणायचे जे विटा भाला चालवतात त्याला.
हं. हं. हं, हं, हं.
अशा प्रकारचे भाल्यांचे देखील माझ्या संग्रहामध्ये भरपूर प्रकार आहेत.
हं.
हा एक फेकून मारण्याच्या भाल्यातला प्रकार आहे.
हं.
ते भाले थोडे हलके प्रकारात येतात.
हं, हं.